घशात जर वेदना होत असेल तर जराही वेळ न घालवता डॉक्टरांकडे जायला पाहिजे. असं केलं नाही तर तुम्हाला महागात पडू शकतं. असंच एक व्यक्तीला दुर्लक्ष करणं महागात पडलं. त्याने काहीतरी खाल्लं आणि घशात वेदना होऊ लागली. नंतर त्याने वेदना दूर करणारं औषध पिलं. त्यानंतर त्याच्या पोटात दुखू लागलं, तसेच त्याला जेवण गिळण्याचीही समस्या होऊ लागली. जेव्हा तो डॉक्टरांकडे गेला तेव्हा त्याच्या घशात आठ पाय असलेला जीव दिसला आणि तो जिवंत होता, जे बघून डॉक्टरही हैराण झाले. मिररच्या रिपोर्टनुसार सिंगापूरच्या टॅन टॉक सेंग हॉस्पिटलमधील ही घटना आहे. डॉक्टरांनी सांगितलं की पंचावन्न वर्षीय या व्यक्तीने जिवंत ऑक्टोपस गिळला होता. ज्यावेळी तेव्हा वेदना झाल्या त्यावेळी जेव्हा वेदना झाल्या तेव्हा कुणाला सांगितलं नाही. त्याला वाटलं लोक त्याची खिल्ली उडवतील, पण ऑक्टोपस त्याच्या घशात जाऊन अडकला होता. त्यानंतर त्रास आणखी वाढला. जेव्हा ऑक्टोपस घशात पोहोचला तेव्हा त्याने अन्ननलिका बंद केली, त्यामुळे पोटात अन्न जाणं पूर्णपणे बंद झालं. तेच ऑक्टोपस ते अन्न खात होता. अशात त्याच्या घशात काही जखमाही झाल्या होत्या. डॉक्टरांनी जेव्हा स्कॅन केलं तर तेही हैराण झाले. इतके दिवस ऑक्टोपस त्याच्या पोटात जिवंत होता. नंतर डॉक्टरांनी सर्जरी करून त्याला बाहेर काढण्याचा निर्णय घेतला. दोन दिवसानंतर हा रुग्ण आपल्या घरी जाऊ शकला. ही काही अशी पहिली घटना नाही. याआधी एका व्यक्तीने आपला मोबाईल गिळला होता आणि सहा महिने त्याच्या पोटात तो होता. जेव्हा पोटात दुखलं तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये गेला. डॉक्टरांना एक्सरेमध्ये मोबाईल दिसला. तेव्हा या व्यक्तीने त्याची लोक खिल्ली उडवतील म्हणून कुणाला सांगितलं नाही. डॉक्टरांनुसार घशात काहीतरी अडकणं सामान्य बाब आहे. ऐंशी ते नव्वद टक्के केसेस ठीक होतात, पण दहा ते वीस टक्के केसेसमध्ये अँडोस्कोपी करावी लागते. एक टक्के केसेस अशा असतात ज्यात सर्जरी करावी लागते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.